नंतर सभापती महोदय या प्रश्नातलं जे तुश तिसरा प्रश्न आहे तर सरकारने एक रुपयात पीक विमा होता ही योजना बंद केलेली आहे आणि पीक विमा देताना जे चार ट्रिगर होते आधीचे एक समजा मिड सीझन होता समजा पेरणीनंतर नंतर एकवीस दिवस पाऊस नाही पडला कोणताही तर त्याला मिड सीझन म्हणजे अग्रिम आपण देत होतो दुसरं स्थानिक नैसर्गिक आपत्ती होतं म्हणजे काही ठिकाणी वेगवेगळ्या आपत्ती वेगवेगळ्या भागात येऊ शकतात एखाद्या ठिकाणी आता समजा कापसाला काही ठिकाणी आळ्या पडलेल्या आहे आता सध्याच्या गडीला तिसरा होता पोस्ट हार्वेस्ट होता एखाद्या वेळेस सगळं झालं पेरणी झाली उफन्नी झाली सगळं झालं शेतामध्ये माल पडलेला आहे आणि एखाद वेळेस गारपीट झाली पाऊस आला तर तो माल भिजत होता म्हणजे आपलं हे याला पोस्ट हार्वेस्ट म्हणता येईल आणि सगळ्यात शेवटचं होतं पीक कापणी म्हणजे त्याला उंबरठा उत्पादन म्हणता येईल सरकारने आता शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे सभापती महोदय याच्यातले तीन ट्रिगर कॅन्सल केलेले आहे आणि फक्त नाही चौथा ठेवला तीन ट्रिगर जे आधीचे होते समजा मीड सीजन असेल स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल पोस्ट हार्वेस्ट असेल आणि फक्त आता उंबरठा उत्पादनाचं ट्रिगर ठेवले शेतकऱ्यावर हा सभापती महोदय अन्याय आहे मला हा प्रश्न आहे आपल्या माध्यमातून मान्य मंत्री महोदयांना की ठीक आहे मागच्या काळात याच्यामध्ये अनागोंदी काही जिल्ह्यामध्ये स्पेसिफिक झाली हे मानलं पाहिजे परंतु काही जणांच्या चुकांचं फळ सगळ्यांना द्यावं लागतंय आता तुमच्या लक्षात आलं असेल आता हे केल्यामुळं मागच्या वेळेस नऊ नऊ कंपनी आपल्याकडे अप्लाय करतात आता दोनच कंपन्या आल्या सभापती महोदय याचा अर्थ जो मिटकरींनी प्रश्न विचारलेला आहे नफ्याचा हा नफा तर प्रचंड आहे पण मी त्याच्यात जात नाही मी आता शेतकऱ्यांना जी जास्तीत जास्त सवलत मिळावी त्याच्यात जातो सरकारने हे तीन ट्रिगर का बंद केले आणि हे पुन्हा एकदा सुरू करण्याचा सरकारचा विचार आहे का असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सभापती महोदय माननीय मंत्री महोदयाने जे आकडे सांगितलेले आहे मान्य मंत्री महोदय जे आपण आकडे सांगितलेले आहे सभापती महोदय माझ्याकडे मॉडीफाय आकडे आहेत सत्याहत्तर हजार तीनशे हेक्टर जमीन बाधित झालेली आहे आणि तुम्ही फक्त त्रेसष्ट लोक मृत्यूमुखी सांगितले एकशे बासष्ट लोक मृत्युमुखी आहेत एकशे बासष्ट तुम्ही त्रेसष्टची संख्या सांगितली मी सांगतो एकशे बासष्ट त्यात नाशिक विभागात सतरा संभाजीनगर विभागात बावन्न नागपूर विभागात बावीस अमरावती विभागात अडोतीस आणि पुणे विभागात तेहतीस असे एकशे बासष्ट मृत्यू सभापती महोदय झालेले आहे आणि जे आता माननीय मंत्री महोदय सांगतात दोनशे तेरा कोटी रुपयाचं नुकसान भरपाई दिली जाणार सभापती महोदय मार्च दोन हजार तेवीस ते माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस अजून सरकारकडं तेरा हजार आठशे एकोणावीस कोटी दोन लक्ष रुपये या शेतकऱ्यांचे देणं बाकी आहे तेरा हजार आठशे एकोणावीस कोटी मी डिटेल देत नाही मग ते अवकाळीचे असेल अतिवृष्टीचे असेल वादळाचे असेल असे सगळे तेरा हजार आठशे एकोणावीस कोटी रुपये देणं बाकी सभापती महोदय माझा प्रश्न आहे की मे आणि जूनमध्ये झालेल्या अवकाळी पावसाचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत का हा माझा पहिला प्रश्न आहे कारण बऱ्याच आम्ही ठीक सगळ्या ठिकठिकाणी फिरलो तर बरेच पंचनामे झाले नाही आणि स्पेसिफिक जसे आता प्रवीण प्रवीण भाऊ आत्ता बोलले की चला मागचं तेरा हजार कोटी बाकी परंतु या अवकाळी पावसाचं नुकसान भरपाई आपण जी दोनशे तेरा कोटी ही केव्हा देणार आणि सगळ्यात महत्त्वाचं हे एकशे बासष्ट व्यक्ती जे मृत्यूमुखी पडलेले यांच्या मदतीचं वाटप पूर्ण झालं आहे का हा माझा या निमित्तानं सरकारला प्रश्न आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे तेरा हजार कोटी देणं बाकी आहे हे वाटपाचं काही कालबद्ध कार्यक्रम सरकारकडे आहे का हो